मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणात अटकेची मागणी नेकनूर पोलीस स्टेशनला देण्यात आले निवेदन. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत बीड जिल्ह्यातील दोन्ही समाजातील काही समाजकंटकांनी सोशल मीडियावर नेतृत्वाबद्दल परस्पर विरोधी आक्षेपार्ह वक्तव्य करण्याचा प्रकार घडून संबंधित प्रकरणात पोलीस प्रशासनाकडून सायबर क्राईम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र निवडणुकीनंतर महिला उलटूनही असे प्रकार थांबायला तयार नाहीत. दिनांक बारा जुलै रोजी पाटोदा तालुक्यातील नायगाव येथील रहिवासी प्रमोद वनवे आणि संदीप वनवे यांनी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल सार्वजनिक ठिकाणी आक्षेपार्ह विधान केल्याचा व्हिडिओ विविध सोशल मीडियावर प्रसारित होत असून संबंधित प्रकरणात पाटोदा पोलीस स्टेशन येथे मराठा सेवक सुरेंद्र तिपटे यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत दोनशे शहाण्णव, तीनशे त्रेपन्न, तीन ऑब्लिक पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मराठा आणि वंजारा या दोन समाजामध्ये जाणीवपूर्वक द्वेष भावना भडकावून सामाजिक तेढ निर्माण करण्याचे हे षडयंत्र असून समाजकंटकांना तातडीने अटक करण्यात येऊन कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी बालाघाटावरील मराठा सेवक शिवबा संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष दीपक जगदाळे, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, अनिता कदम, आशा कदम, गयाबाई मोरे, शहाबाई कदम, डॉक्टर गणेश ढवळे, धडाडीचे युवक नेतृत्व विक्रांत वाणी, चिंतामण डास, राजे भोसले, वंचितचे ज्येष्ठ नेते भीमराव पायाळ, महात्मा फुले समता परिषद युवा नेते अशोक शिंदे, राष्ट्रवादी युवा नेते रेवण येडे, नितीन येडे, बळीराम येडे, संतोष येडे, सुनील सोनावणे, संतोष काटोटे, मधुकर काटोटे, दुर्योधन शेंडगे, विनोद जगताप, गोरख कदम, अनिल जाधव, ढास तुषार, अभिषेक मोहिते, शंकर काळे, गणेश शिंदे, आकाश मस्के यांनी निवेदन देत तातडीने अटक करण्यात यावी असे मागणी पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे यांच्याकडे केली आहे.
कुठलाच कायदा हातात घेणार नाही. शांततेच्या मार्गाने आम्हाला खात्री परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवरायांचा लढण्याचा वारसा आम्हाला लाभलेला आहे. एक ना एक दिवस जरांगे पाटलाच्या आंदोलनाला यश येऊन संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवांना सरसकट कुणबीतून आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला कुठल्याही जाती धर्माविरोधात तेढ निर्माण करायची नाही. आमची रीतसर तक्रार आहे साहेब, त्या समाजकंटकाला अटक करून.